लोकसभेची निवडणूक अगदी तोंडावर आली असून ठाणे आयुक्तालयाच्या परिसरात आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी ठाणे पोलिसांनी सराईत गुंडांना टार्गेट करून गजाआड करण्याची कारवाई सुरू केली आहे. निवडणूक काळात गुंडगिरी करणाऱ्या उपद्रवी लोकांवर पोलिसांची करडी नजर असणार आहे. निवडणुकीत उपद्रवी ठरणाऱ्या संभाव्य गुंडांची माहिती गोळा करण्याचं काम पोलिसांनी हाती घेतलंय. पोलीस आयुक्तालयातील अशा उपद्रवी गुंडांची यादी पोलीस ठाण्यांकडून मागवण्यात येते. त्यासाठी ठाणे आयुक्तालयातील गुन्हे शाखेत MOBचं एक स्पेशल पथक नियुक्त केलंय. उपद्रवी आणि समाजकंटक गुंडांना निवडणूक काळात हद्दपार करण्याची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनानं दिली आहे. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आहेत, त्यामुळे राजकीय क्षेत्रात जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. त्याचप्रमाणे निवडणूक काळात अंमली पदार्थ आणि दारू तस्करीवर देखील पोलिसांचा वॉच राहणार आहे. दरम्यान कायदा सुव्यवस्था बिघडवणारे गुंड ठाणे पोलिसांच्या निशाण्यावर असून त्यांच्यावर विविध कायद्यांतर्गत तडीपार, स्थानबद्धतेसारख्या प्रतिबंधात्मक कारवाया करून त्यांच्या मुसक्या आवळण्याची तयारी पोलिसांनी सुरू केली आहे. स्थानिक गुंड निवडणूक काळात सक्रिय होऊ शकतात अशी शक्यता आहे. त्यामुळे असे उपद्रवी गुंड पोलिसांच्या रडारवर आहेत. त्यासाठी पोलिसांनी प्रतिबंधात्मक उपाययोजनांचं शस्त्र हाती घेतलंय. ठाणे आयुक्तालयातील सर्वच पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून अशा उपद्रवी गुन्हेगारांची यादी मागवली आहे. पोलीस उपायुक्त अधिकाऱ्यांच्या नियंत्रणात या याद्या बनवल्या गेल्या आहेत. त्या गुंडांची दहशत, सक्रियता पाहून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाईचं स्वरूप ठरवलं जाणार आहे.